आमदार राजेश पाडवी बनले विद्यार्थी, आश्रम शाळेतच ठोकला मुक्काम, विद्यार्थी भारावले. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्या संकल्पनेतून राज्यभरात संवाद चिमुकल्यांशी हा अभियान राबवला जात आहे. या अभियानानिमित्ताने शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांनी शासकीय आदिवासी अमोनी आश्रम शाळेतच विद्यार्थ्यांसोबत एक रात्रभर मुक्काम केला. राज्य सरकार आदिवासी आणि आदिवासी विद्यार्थ्यांसाठी प्रयत्नशील असून शासनाच्या योजना प्रभावीपणे राबवल्या जाव्यात यासाठी मुख्यमंत्री आणि आदिवासी विकास मंत्री यांनी गांभीर्याने दखल घेतली असून यामुळे संवाद चिमुकल्यांशी हा कार्यक्रम राबवला जात असून या कार्यक्रमात शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांनी देखील सहभाग घेतला. आदिवासी आश्रमशाळांमध्ये अनेक समस्या आहेत. या समस्या दूर करण्यासाठी राज्य सरकार प्रयत्न करत असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या विद्यार्थ्यांच्या संदर्भात गांभीर्याने विचार करत असून विद्यार्थ्यांना कुठल्याही सुविधांपासून वंचित राहता येऊ नये यासाठी प्रयत्न केला जात असून त्या अनुषंगाने आमदार राजेश पाडवी देखील विचार करत असून मुलांच्या समस्या जाणून घेण्यासाठी त्यांनी अमोनी आश्रमशाळेत जाऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधत रात्रभर मुक्काम केला. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला असून विद्यार्थ्यांनी देखील त्यांच्या समस्या आमदारांना सांगितल्या. सोबतच आमदार यांनी शिक्षण पद्धती संदर्भात माहिती जाणून घेतली. विद्यार्थ्यांच्या समस्या तात्काळ दूर करण्यासाठी आमदार राजेश पाडवी सकारात्मक असून विद्यार्थ्यांसाठी प्रयत्न करणार आहेत. रात्रभर मुक्काम केल्यानंतर सकाळी उठून विद्यार्थ्यांसोबत व्यायाम योगा देखील केला. त्यामुळे विद्यार्थी भारावून गेले. राज्य शासनाकडून राबवण्यात येणाऱ्या संवाद चिमुकल्यांशी या कार्यक्रमामुळे खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेतल्या जाणार असून त्यांच्या भविष्यासाठी हा कार्यक्रम खरंच कौतुकास्पद आहे. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांना अनेक चांगल्या गोष्टींचा बोध घेता येणार असल्याचे यावेळी आमदार राजेश पाडवी यांनी सांगितले.